नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा करत असतो आणि सर्वच जण या सेवेला सुरुवात केलेलीच असेल. तर या महिन्यामध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये ज्या काही सेवा करत असतो तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळते आणि त्यामुळेच भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा आणि उपासना आपल्याला करायची असते. तर उद्या आहे 19 ऑगस्ट 2024 आणि उद्या आलेला आहे तिसरा श्रावणी सोमवार. यासोबतच उद्याच आलेले आहे नारळी पौर्णिमा आणि त्यासोबतच रक्षाबंधनही आहे. तर श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा आहे आणि या शुभ मुहूर्तावर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यांना उद्या हा उपाय करायला जमणार नाही तर त्यांनी चौथ्या किंवा पाचव्या सोमवारी केला तरीही चालेल. तर उद्या नारळी पौर्णिमा आहे आणि लक्ष्मी प्राप्तीची प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर आपल्याला उद्या शिवपिंडीवर वाहिलेल्या बेलपानाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या सर्व दूर जातील. तर बघा, प्रत्येक श्रावण सोमवारी आपण शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करतो. तर बघा, हे बेलपत्र खाण्याचेही खूप फायदे आहेत. तर रोज तुम्ही जर एक बेलपान खाल्लं तर तुम्हाला पित्ताचा त्रास कमी होतो. शुगर लेवल कमी होण्यासाठीही तुम्ही बेलपत्राचा वापर करू शकता. तर बघा, भगवान शंकरांना बेलपत्र खूप प्रिय आहे आणि एक जरी बेलपत्र त्यांना अर्पण केलं तरीही ते प्रसन्न होतात. पण तसे जर तुम्ही 108 बेलपत्र त्यांना अर्पण केले तर त्याचा खूप जास्त फायदाही होतो. तर असे म्हटले जाते. तर बघा, उद्या आपण 1 किंवा 108 बेलपत्र अर्पण करणार आहोत. तर भगवान शिवांना 108, भगवान शिवांची 108 नावं घेऊन बेलपत्र अर्पण करणार आहोत. तर जे पान आपण अर्पण करणार आहोत तर त्यातील एक बेलपत्र आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. तर हा बेलपत्र तुम्ही पर्समध्येही ठेवू शकता. म्हणजे बघा, तुम्ही 108 बेलपत्र वाहणार असाल तर तुम्ही त्यातले तुमच्या घरातील प्रत्येकासाठी एक एक बेलपत्रही तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही तुमच्या पर्समध्येही हे बेलपत्र ठेवू शकता किंवा तुमच्या पतीच्या पॉकेटमध्येही ठेवलं तरीही चालेल किंवा तुमच्या मुलांकडे दिलं तरीही चालेल. फक्त हे बेलपत्र ज्या ठिकाणी तुम्ही ठेवाल तर ते अशा ठिकाणी ठेवा की त्या बेलपत्राला वारंवार आपला हात लागणार नाही. तर यामुळे आपल्या कष्टाला फळ मिळेल, नशिबाची साथ मिळेल. तर ही सेवा तुम्ही मंदिरात जाऊन केली तर अतिउत्तम, कारण तिथे खूप जास्त प्रमाणामध्ये सात्विकता असते, सकारात्मकता असते आणि त्यामुळे तुम्हाला जमेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करा.
पण जर तुम्हाला तिथे जमणार नसेल तर तुम्ही घरामध्ये केलं तरीही चालेल. तर बेलपत्र हे स्वतःच्या पैशाने खरेदी करून आणायचं आहे. कोणी वाहिलेलं बेलपत्र हे तुम्ही घरी आणू नये. तर हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर प्रत्येकासाठी, तुमच्या घरातील प्रत्येकासाठी तुम्ही एक एक बेलपत्र हे आणू शकता. फक्त ते बेलपत्र आपल्याला आपण जे शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करणार आहोत तर ते बेलपत्र आपल्याला उचलून आणायचं आहे. तर हे बेलपत्र तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या मुलांकडेही तुम्ही एक बेलपत्र देऊ शकता. तुमच्या पतीला त्यांच्या पॉकेटमध्येही ठेवण्यासाठी तुम्ही हे बेलपत्र एक देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्येही तुम्ही हे बेलपत्र ठेवू शकता. फक्त बेलपत्र ठेवताना लक्षात ठेवायचं आहे की त्याला वारंवार आपला हात लागणार नाही, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच मासिक धर्माचाही आपल्याला मासिक धर्म असेल तर तेव्हाही त्याला हात लागणार नाही अशी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही उद्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी आणि त्यातल्या त्यात उद्या नारळी पौर्णिमाही आलेली आहे, तर त्यामुळे तुम्ही उद्या हा लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय प्रभावी असा उपाय आहे, तर अवश्य करून बघा. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.